सिन्नर शहरातील विविध भागात अनेक दिवसापासून अनधिकृत अतिक्रमणधारकांचा विळखा पडला असून त्यामुळे रहदारीला मोठ्या प्रमाणात फटका बसत होता. याबाबत वारंवार बातम्या प्रसारित होऊनही नगर परिषदेकडून कुठलीही कारवाई होत नसल्याने आश्चर्य व्यक्त होत होते. मात्र मंगळवार दिनांक नऊ जानेवारी रोजी मुख्याधिकारी रितेश बैरागी यांना शहरातील अतिक्रमणाबाबत अचानक साक्षात्कार झाला आणि केवळ देखाव्यासाठी थोडी मोहीम राबवण्यात आली. एखाद्या समस्येवर तात्पुरत्या स्वरूपात मलम लावणे हा पर्याय नसून ती समस्या मुळासकट कशी नष्ट करता येईल याबाबत उपाययोजना व्हावे. नवे नव्हे तर एखादी समस्या उद्भवू नये यासाठी वेळीच पर्याय निवडणे, वेळप्रसंगी कठोर भूमिका लावून शिस्त लावणे अत्यंत गरजेचे झाले आहे. मात्र सिन्नरच्या अनधिकृत अतिक्रमणधारकांना पाठीशी घालण्याचे गुपित काम सध्या नगर परिषद प्रशासन करताना दिसत आहे. अतिक्रमण करून पक्के शेड अथवा टपऱ्या या त्यांना दिसत नसून फक्त सकाळी येऊन संध्याकाळी निघून जाणाऱ्या छोट्या छोट्या भाजीपाला विक्रेत्यांचं टार्गेट केलं जात आहे. नाशिक वेस ते गंगावेस दरम्यान अनधिकृत टपऱ्या थाटल्या गेल्या. त्यात ब्युटी पार्लर, पाणीपुरी समोर कटलरी व्यवसाय करणारे तसेच भैरवनाथ मंदिरासमोरील खाऊची दुकाने त्यांनी केलेली अतिक्रमे, त्यात एक पक्की टपरी हे हटवण्याचे धाडस मुख्याधिकारी न दाखवता केवळ भाजीपाला विक्रेते यांच्यावर देखाव्यापुरते केलेली कारवाई ही फक्त सर्वसामान्य जनतेच्या डोळ्यात धुळफेक करण्याचे काम करत असल्याचे असंख्य नागरिक बोलत आहे. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह सचिन सोनवणे.
आज अ, सिन्नर नगर परिषदच्या प्रशासनाच्या वतीनं अ, नाशिक वेस या परिसरातील आणि अ, बाजारातील अतिक्रमण मोहीम हटवण्याबाबत कारवाई करण्यात आलेली आहे. तरी मी सर्व व्यापाऱ्यांना, नागरिकांना आवाहन करू इच्छितो की अ, आपण रस्त्यावर कुठल्याही प्रकारचा रहदारीला अडथळा होईल अशा पद्धतीनं व्यवसाय करू नये. अ, सदरील बाबतीत अ, नगरपालिका प्रशासनाच्या वतीनं वारंवार कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
जे अतिक्रमण मोहीम बाजारात राबवत आहे त्याबद्दल धन्यवाद. परंतु नगरपालिकेची ही धाडक मोहीम अगदी बेकायदेशीररित्या आहे. नगरपालिकेच्या प्रशासनावर एक महिलाने आंदोलन चालू केलं आहे की बाजार हलवा, बाजार समितीचे अडचण होती, त्याच्यामुळे नगरपालिका आज येते आणि आज आमच्यासारख्या गायगरीब व्यापाऱ्यांना त्रास देते, त्याच्यामुळं तर मी त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. आता तुम्ही म्हणशाल की आधी अभिनंदन केलं नंतर निषेध व्यक्त करतोय. अभिनंदन या बाबतीत करतो की गेल्या सहा महिन्यापूर्वी शांतता समितीची ज्यावेळेस बैठक झाली त्यावेळेस मी स्वतः शांतता समितीच्या बैठकीत तहसीलदार साहेब होते, नगरपालिकेचे प्रशासक होते, पोलीस अधीक्षक होते, यांच्यासमोर मुद्दा मांडला होता की नाशिक वेस्ट परिसरात बाजार ते बाजारामुळं किंवा येणाऱ्या जाणाऱ्या ट्रॅफिकमुळं खूप सारी अडचण होती, त्यासाठी तुम्ही एक नियोजन लावण्यासाठी एक वेळ द्या. आम्ही व्यापारी, आम्ही संघटनेचे पदाधिकारी तुमच्याकडे यायला तयार आहे, परंतु प्रशासनाने आम्हाला वेळ दिला नाही. त्याच्यामुळं आज त्यांच्यावर एक महिला आधी उपोषणाला बसती म्हणून ते धाडकरित्या येत आहे, त्यांना वरती अधिकाऱ्यांना तोंड द्यावं लागतंय म्हणून ते येत आहे आणि कारवाई करत आहे. याच्यामुळं मी नगरपालिकेचा निषेध करतो.
खरं तर त्यांनी अतिक्रमण हलवलं पाहिजेत, आमचं याच्यात दुमत नाही. आता आमचे व्यापारी रस्त्यावर येऊन बसता हे आम्हाला मान्य आहे, आम्ही नियोजन करायला तयार आहे, परंतु नगरपालिकेला वेळ नाही. नेमकी नगरपालिकेला प्रशासन लागतंय की सरकार ग्राह्य धरतंय हेच आम्हाला कळत नाही. आम्ही पहिल्यांदाच सी ओ साहेबांना किंवा प्र नगरपालिकेच्या साहेबांना बोललो होतो की आम्हाला वेळ द्या, त्यांनी वेळ दिला नाही, त्याच्यामुळे त्यांचा मी निषेध व्यक्त करतोय. आणि त्यांना आजही मी त्यांना सांगितलं की तुम्ही आले, कारवाई करताय योग्य आहे, आम्ही तुम्हाला सहकार्य करतोय. माझ्या व्यापाऱ्यांनी त्यांना सहकार्य केलं, तुम्ही बघू शकता बाजार पूर्णपणे मागं सरकून दिला आहे, रहदारीला अडचण होणार नाही असं करून दिलं आहे, परंतु आज त्यांच्यावर कारवाई झाली म्हणून ते आज आमच्या येत आहे आणि आमच्या अंगावर हातोडा चालवत आहे, हे चुकीचं आहे. त्यांना मी आजही बोलतोय की तुम्ही लवकरात लवकर वेळ द्या, आपण बसू, नियोजन करू, आम्हाला पट्टे आखून द्या, मागं करून द्या, जेणेकरून तुम्हालाही त्रास होणार नाही. आणि मी स्वतः सांगतो की तुम्ही आखून दिलेल्या बाउंड्री लाईनच्या बाहेर जर आम्ही आलो तर आमच्या दुकानावर हजार रुपये का दहा हजार रुपयाचा फाईन बसवा. याच्यासाठी आम्ही सगळे सगळे पदाधिकारी, सगळे व्यापारी सहकार्य करायला तयार आहे. लवकरात लवकर प्रशासनाने यावर मार्ग काढावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.